आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क सोने चांदी व हॉलमार्क HUID प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, 7083519983. आमचा पत्ता शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर. आज सकाळी सकाळी लवकर राजगुरुनगरच्या टोल नाक्यावर गोसावी समाजाचे संपूर्ण महाराष्ट्रभरातील समाज बांधव एकत्र आले व त्यांनी पुन्हा त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन सुरू केलं. स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेच्या नावाने हे सर्व समाज बांधव एकत्र आले आहेत. सातारा, सांगली, वाई, कोल्हापूर येथून तसेच कर्नाटकच्या काही भागातून आज सकाळी हा सर्व समाज जमा झाला आणि त्यानंतर त्यांनी आंदोलन सुरू केलं. गोसावी समाजात अनेक प्रकार असून या समाजातील हा घटक अत्यंत मागास असून हा समाज गरीब सुद्धा आहे. राज्यात सर्वात जास्त कोल्हापूर जिल्ह्यात हा समाज असून राजगुरुनगरमध्ये 24 डिसेंबर रोजी दोन लहान मुलींची निर्घृण खून करण्यात आला. त्यामध्ये एका मुलीवर अत्याचार सुद्धा झाले होते, अशी सुद्धा प्राथमिक माहिती आहे. आता मात्र त्या पीडित परिवाराला प्रशासनाकडून सर्वतोपरी मदत मिळत असून आरोपीची येरवडा कारागृहात रवानगी सुद्धा झाली आहे. सदर परिवाराला 5 लाख हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतःहून मदत म्हणून त्वरित रोख रक्कम स्वरूपात पाठवलं होतं. त्यानंतर काल मुख्यमंत्री सहायता निधीतून तब्बल 10 लाख रुपये सुद्धा जमा करण्यात आले होते. आता पुढील मदत ही राज्य सरकारच्या मनोधैर्य योजनेतून करण्यात येणार आहे व ती मदत तब्बल एकूण 40 लाख इतकी असण्याची शक्यता आहे. दरम्यान आज सकाळपासून राजगुरुनगर टोल नाक्यावर तब्बल 200पेक्षा जास्त पोलीस फौज फाटा उभा असून पुणे नाशिक हायवे सुरळीत सुरू आहे. घटनेला 8 दिवस उलटून गेल्यानंतर मात्र आता पुन्हा हा त्रास का असं म्हणत स्थानिक प्रशासनातील सर्व अधिकारी वर्ग मात्र आज या घटनेनं वैतागलेला दिसतोय. मात्र आज त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. तसेच आज ही घटना पाहणारे स्थानिक राजगुरुनगर म्हणत होते. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर.
आज स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटना व महाराष्ट्राच्या पूर्ण विविध संघटना आज खेड येथे जे सख्या बहिणीची लैंगिक शोषण करून निर्घृण हत्या करण्यात आलेली होती, त्याबद्दल सर्वप्रथम मी उदय गाडगे, आकाश गाडगे, जयराज गाडगे व समाजातील इतर लोकांनी आवाज उठवून होणाऱ्या घटनेचा निषेध केलेला होता. तरी आज 1 तारखेपासूनच आकाश, मी व जयराज इथे पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिथं गेलो आणि त्याच्यानंतर विविध ठिकाणी जाऊन आम्ही कागदपत्राची पूर्तता केली व आमच्या ज्या मागण्या होत्या, म्हणजे उदाहरणार्थ की आरोपीला फाशी व्हावी, फास्टॅगला केस चालावी किंवा पीडित कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी. आमच्या म्हणण्यानुसार आमच्या गोसावी समाज हा पूर्ण महाराष्ट्रभर जाहीर निषेध केलेला होता महाराष्ट्राच्या गोसावी समाजाने. तसेच कालच आम्हाला पीडित कुटुंबाला मदतीचं पत्र मिळालेलं आहे. 10 लाख रुपये आज रोजी दिलेले आहे. परवा त्याला एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांच्याकडनं 5 लाख रुपये मिळालेले आहे आणि आता त्यांना 40 लाख रुपयाचा आणि एक 8 लाख रुपयात निधी मंजूर होतोय, म्हणजे झाल्यातच जमा आहे. म्हणजे एकंदरीत पीडित कुटुंबाला जी आर्थिक मदत आपण सांगत होतो ती तरी मिळालेलीच आहे. दुसरी गोष्ट, आमची आज प्रसार माध्यमातून एकच मागणी आहे. काल साहेबांनी विनंती केल्यावरनं आम्ही आमच्या समाजातील लोकांना सांगितले की यांनी आम्हाला जी कागद दिलेली आहे किंवा आम्ही काढून घेतलेली आहे त्याच्या पद्धतीनं आम्ही जिथं तिथं समाज थांबवलेला होता. पण आम्ही जाहीर आवाहन करतो, फाशी तर त्या आरोपीला होणारच, पण त्याला जाहीरपणे सर्वांच्या समोर फाशी द्या, जेणेकरून त्याला मरताना पाहून बाकीची इतर जे कृत्य करणारे नराधम आहे बेतिली. आणि आज असं इथं घडले राजगुरुनगरला. जर हे प्रकरण आमच्या सांगली साताऱ्याला घडलं असतं, कोल्हापूरला घडलं असतं, आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिलं नसतं, पोलिसांना त्याचं तुकडं गोळा करायची पाळी आली असती. फक्त हा आमची एकच मागणी आहे की त्याला सर्वात समोर फाशी देण्यात यावी आणि महाराष्ट्राच्या आमच्या गोसावी समाज जनतेला आम्ही सर्वजण मिळून आवाहन करतो की आपल्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण झालेल्या आहे आणि इथून पुढे आपण आज जाहीर निषेध वगैरे केलाय, ठीक आहे, आपल्या सर्वांची ताकद लागल्यामुळे आपल्या मागण्या मान्य झाल्या, त्याबद्दल आम्ही आकाश, मी व जयराज गाडगे, पांडुरंग गाडगे आपल्या सर्वांचे आभार मानतो.
सोडू नका, सोडू नका, सोडू नका, सोडू नका, सोडू नका, सोडू नका.
ए मागे मागे.
बाकीला भेटो, बाकीला भेटो सध्या. अरे काय गोळ मत करो भाई, थोडी सब जगह आ जाओ. हवे टाइमिंग काय कोणी एंड कर दोस्त टायमिंग है, जल्दी बंद करो रे. चलो बाजू सब जगह हो रहा है.
1972 पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा 101% ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, 15 ते 60 टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.